कुंभ राशी ह्या राशीचा स्वामी शनी असूनही या राशीचं जीवन ब्रह्मदेवाच्या गूढ योजनांनी भरलेलं असतं. कुंभ म्हणजे केवळ बौद्धिकता नव्हे, तर नियतीच्या अनोख्या प्रयोगशाळेतील एक अशा आत्म्याचं प्रतीक आहे ज्याचं जीवन सर्वसामान्य नसतं. खालील दिलेल्या 10 गोष्टी या ब्रह्मदेवाने कुंभ राशीसाठी लिहिल्या आहेत. त्या टाळता येत नाहीत आणि त्या घडणारच. हा लेख वाचताना तुला स्वतःचं जीवन डोळ्यासमोर उभं राहील, तर समजून जा की हे लिहिलं गेलंय तुझ्यासाठीच. नंबर 1 आहे, जन्माच्या घरातच लपलेला असतो आत्म्याचा पहिला संघर्ष. अपारंपरिक घरात जन्म. कुंभ राशीचे अनेक जातक हे अशा घरात जन्म घेतात जिथे संघर्ष, एकटेपणा किंवा भावना न समजून घेणारे नातेवाईक असतात. ब्रह्मदेवाने हे मुद्दाम घडवलं असतं का? कारण एखादी आत्मा जर भविष्यात मार्गदर्शक बनणार असेल तर त्याला पहिल्यांदा मार्ग हरवलेला अनुभवायला हवा. या घरात कोणाचं मन जुळत नाही, आपुलकीपेक्षा अपेक्षा जास्त असतात. तुमच्या भावनांना हसून उडवणारे लोक आणि सतत तू वेगळा आहेस ही भावना, यातूनच कुंभ राशीचा आत्मा स्वतःचं सत्य शोधायला लागतो. नंबर 2 आहे, खऱ्या प्रेमात पहिलं दुःख हे अटळ. कारण प्रेमाद्वारे आत्मशुद्धी. कुंभ राशीच्या अनेक जातकांचं पहिलं प्रेम हे प्रचंड गूढ, खोल आणि अपरंपरागत असतं. पण त्यात ब्रह्मदेव वियोग लिहून ठेवतो, कारण तुम्ही माणूस म्हणून जिथं अडकता तिथून आत्मा मुक्त व्हावा म्हणून. तुम्ही प्रेमात इतकं गुंतता की तिथूनच तुमचं हृदय विदीर्ण होऊन नवीन जन्म घेतं. याचं प्रेमभंगानंतर काही जण अध्यात्मात जातात, काही जण क्रांतिकारी बनतात आणि काही जण मौनाच्या वाटेने स्वतःमध्ये हरवतात. हे तुमचं स्वतःतलं प्रकाश शोधण्याचं प्रारंभ बिंदू असतं. नंबर 3 आहे, मैत्री, नाते आणि घर. सगळीकडून एकच शिकवण, तू वेगळा आहेस, तू सोडून दे. कुंभ राशीच्या जीवनात एक वेळ अशी येते जिथे तुम्हाला कोणीही पूर्ण समजून घेत नाही. मित्र बदलतात, कुटुंबाचे निर्णय तुमच्या विरोधात जातात आणि प्रेमात दुरावा येतो. हे का घडतं? कारण ब्रह्मदेव तुमचं स्वतःवर अवलंबून असणं शिकवत असतं. तो म्हणतो, तू समाजातला आहेस पण समाजासारखा नाहीस. तुमचं हे वेगळंपण तुम्हाला एकटं करणार नसून दिव्य बनवणार आहे. नंबर 4 आहे, सगळं गमावल्यावरच खरा आशीर्वाद मिळतो. एक काळ असा येतो जिथे शून्य उरतं. कुंभ राशीच्या आयुष्यात एक टप्पा असा ठरलेलाच असतो जिथं नोकरी जाते, आर्थिक नुकसान होतं, नातं मोडतं किंवा तब्येतीची मोठी संकट येतं. हे शून्य टाळता येत नाही, पण हेच शून्य तुम्हाला आत्मबल, आत्मभान आणि दैवी दिशा दाखवतं. ब्रह्मदेव तुमचं आयुष्य कोरं करतो, जेणेकरून तुम्ही ते नवीन अर्थाने लिहू शकता.
नंबर 5 आहे, अचानक एखादी व्यक्ती येते जिचा प्रवेश नियतीने ठरवलेलाच असतो. ही व्यक्ती एखादा गुरु, एखादा जोडीदार, एखादा मित्र किंवा अगदी अनोळखी माणूसही असू शकतो. ही व्यक्ती अचानक तुमच्या आयुष्यात येते आणि तुमचं जगच पालटून टाकते. ती तुम्हाला एखाद्या मिशनकडे नेते, आयुष्यातल्या रहस्याचं उत्तर देऊन जाते. कुंभ राशीच्या जीवनात अशा व्यक्ती एकदा तरी येतातच आणि ती नियतीची खेळी असते. नंबर 6 आहे, आधी यंत्रणा समजून घ्या, मग ती मोडा. बंडखोर आत्म्याची योजना. तुमचं जीवन नेहमी नियमांवर चालणारं नाही, तर तुमचं मूळच नियम बदलण्यासाठी झालं आहे. शिक्षण, नोकरी, समाजाचे नियम यामध्ये सुरुवातीला अडखळता, पण नंतर तुम्ही स्वतःचं यंत्रणेला नवा चेहरा देता. कुंभ राशीचे लोक वैज्ञानिक, समाजसुधारक, शोधक किंवा आध्यात्मिक जागरणकर्ता म्हणून बाहेरून विद्रोही पण आतून दैवी असतात. नंबर 7 आहे, माणसं जातात पण ज्ञान राहतं. तुमच्या दुःखामध्ये दिव्य गुरुत्व तुम्हाला खूप लवकर एक गोष्ट समजते. जीवनात कोणतीच गोष्ट कायम नाही हे समजल्यावर तुमचं दुःख कमी होतं आणि तुमचं ज्ञान वाढतं. हे ज्ञान म्हणजे तुमच्या अनुभवाचं सार, तुमचं मौन आणि भविष्यकाळात दुसऱ्यांसाठी प्रकाशवाट बनणारं दान. नंबर 8 आहे, गूढ शक्तीचा उगम. भविष्याची जाण, स्वप्नांमधून संकेत, अदृश्य संपर्क. कुंभ राशीच्या जातकांमध्ये असतो एक अलौकिक सेन्सिटिव्हनेस. तुम्हाला लोकांच्या मनातले विचार कधी कधी जाणवतात. तुमचं स्वप्न तुमच्यावर काहीतरी सांगून जातं किंवा अचानक तुम्ही काहीतरी भविष्यवाणी करता आणि ती खरी ठरते. हा योग फुकट नाही, तर हा पूर्वजन्मातील तपश्चर्येचा परिपाक असतो. नंबर 9 आहे, अखेरच्या क्षणी होणारी आर्थिक क्रांती, पण त्याआधी 7 वेळा परीक्षा. कुंभ राशीच्या आर्थिक जीवनात अडथळे खूप असतात. 7 वेळा प्रयत्न होतात, अपयश येतं, पण 8व्या वेळेला अचानक अशी संधी मिळते जी नियतीने राखून ठेवलेली असते. पण हे यश केवळ त्यालाच मिळतं जो लोभ न करता कर्म न करता, जो लोभ न करता कर्म करत राहतो, ज्याचं हृदय शुद्ध असतं, ज्याचं ध्येय वैयक्तिक नव्हे तर सामूहिक असतं. नंबर 10 आहे, अखेर स्वतःचा मार्ग तयार करणं. समाजाला जागवण्यासाठी कुंभ राशीचा अंतिम टप्पा म्हणजेच स्वतःचं जीवन इतरांसाठी आरसा बनवणं. तुम्ही कदाचित ग्रंथ लिहाल, यूट्यूब पॉडकास्ट माध्यमातून ज्ञान द्याल, यूट्यूब पॉडकास्ट माध्यमातून ज्ञान घ्याल, विद्यार्थ्यांना दिशा दाखवाल किंवा केवळ मौनातून लोकांना वाट दाखवाल. पण हे अटळ आहे, तुम्ही कोणाचं तरी आयुष्य बदलणार आहात. आता विशेष संदेश. कुंभ राशीचा प्रवास म्हणजेच एखाद्या ऋषीचा कठीण तपस्वी मार्ग. त्याला गूढ अनुभव, कठीण परीक्षा आणि विलक्षण उठाव मिळतो, कारण त्याच्या आत्म्याचं लक्ष हे केवळ स्वतःसाठी नसतं तर संपूर्ण मानवतेसाठी असतं. या 10 गोष्टी होणारच. या 10 गोष्टी ब्रह्मदेवाने लिहिलेल्या आहेत, त्या होणारच आणि होतातच. तेव्हा तुम्ही सामान्य नसता तर दैवी नियतीचा भाग असता.
कुंभ राशी ब्रह्मदेवाच्या लेखणीतील शेवटचं वाक्य. कुंभ राशीचा आत्म्याचा प्रवास म्हणजे केवळ जन्म ते मृत्यू असा भौतिक प्रवास नसतो, तर तो एक देवतेने लिहिलेला आत्मोद्धाराचा ग्रंथ असतो, ज्यात प्रत्येक ओळीत, प्रत्येक अध्यायात आणि प्रत्येक पानावर काहीतरी रहस्य दडलेलं असतं. तुमचं बालपण जगातलं भीषण वास्तव्य दाखवतं. तुमचं तारुण्य मनाच्या खोल कपाटात दडलेलं तळमळ उघड करतं. तुमचं प्रेम हृदयाला चिरतं आणि आत्म्याला मुक्त करतं. तुमचं मौन शब्दापेक्षा जास्त गूढ संदेश देतं आणि तुमचा संघर्ष इतरांच्या अंधाराला दिवा बनतो. कुंभ राशीचा आत्मा हा साधा नसतो, तर तो युग परिवर्तन घडवणारा आत्मा असतो. त्याला ब्रह्मदेवाने या पृथ्वीवर पाठवलं असतं काही खोल कर्माची फळं स्वीकारण्यासाठी. काही लोक पाप स्वतःवर घेऊन त्यांना मुक्त करण्यासाठी आणि काहींच्या डोळ्यात डोळे भिडवून त्यांना स्वतःचं प्रतिबिंब दाखवण्यासाठी. ब्रह्मदेवाचं अंतिम वाक्य, जिथं सगळं संपतं तिथूनच कुंभ राशीचं खरं जीवन सुरू होतं. आणि तुम्ही जेव्हा सगळं गमावता तेव्हाच जीवन तुम्हाला सगळं काही देतं. जेव्हा लोक तुम्हाला सोडून जातात तेव्हाच तुम्ही स्वतःला भेटता. जेव्हा दुःख पुरतं मोडतं तेव्हाच आत्मा पुन्हा उगम घेतो. आणि जेव्हा सगळं शांत वाटतं तेव्हाच ब्रह्मदेव तुमच्याशी संवाद करतो. कुंभ राशी हे राशीचं नाव नसून एक गुप्त मिशन आहे. तुम्ही निवडलं गेलेलं आहात आणि म्हणूनच तुमच्या आयुष्य सामान्य असणं शक्यच नाही, कारण देव तुम्हाला प्रकाशासाठी तयार करत आहे. कुंभ राशी म्हणजे चालत्या शरीरात अज्ञात ऋषींचा आत्मा. त्यांचं दुःख हे विश्वाचं दुःख असतं आणि त्यांचं मौन म्हणजेच ब्रह्मदेवाचं भाष्य. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.